मला खूप जणांच्या कमेंट होत्या, मॅडम तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतात ना न्यू स्टॉक येतो, न्यू स्टॉक, नवीन अपडेट येतं. चला मी आज तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मी आता जस्ट कुर्तीच्या काउंटरमध्ये उभी आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकता कुर्त्यांमध्ये कलेक्शन चेक करा बरं. या ठिकाणी कुर्ती एवढी स्वस्त आहे ना की रोज अपडेट करावं लागतं. कुर्तीचे collection two piece three piece असे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. पण इथे आल्यानंतर जे डिझाईन तुम्ही चेक करतात ना ते खूपच सुंदर तुम्हाला मिळून जातं होलसेलमध्ये. असेच काहीतरी कुर्तीचे आज मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. जो तुमचा व्यवसाय जर छोटा असेल ना काही हरकत नाही, पटकन मोठा होणार आहे, पण तुम्हाला हे कुर्तीचं कलेक्शन ऍड करायचं आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली आहे. जसं हायलाइट मध्ये तुम्ही बघितलं ना की स्टॉक एवढा भरलेला आहे, म्हणजे की आजच नाही भरलाय, रोजच या ठिकाणी भरलेलं काउंटर असतं आणि रोजच या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन नवीन आणि नवीन अपडेट बघायला मिळेल. तसंच मी कलेक्शन घेऊन आली आहे कुर्तीचं. आता कसं आहे ना, वेगवेगळे फेस्टिवल स्टार्ट झालेले आहेत, म्हणजे आपले जसं गणपती बाप्पा बसले आहेत, त्यानंतर हरतालिका, म्हणजे वेगवेगळे फंक्शन जे आहे आपले स्टार्ट झाले, पोळा गेला, मग अशा फंक्शनच्या हिशोबाने बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट करून दिलाय. पण जर तुम्ही एक गृहिणी असाल, घरात एक म्हणजे की चूल आणि मूलपेक्षा थोडंसं बाहेर निघाले तर बेस्ट आहे. या ठिकाणी तुम्ही कुर्तीचं हे कलेक्शन चेक करू शकता. खूपच सिम्पल आहे, पण ह्या कुर्त्या ज्या असतात ना दिसायला खूप छान असतात. यामध्ये तुम्ही हे कलेक्शन चेक करा, याच्यात तुम्हाला बॉटम मिळणार आहे आणि प्रिंटेडचा दुपट्टा मिळणार आहे आणि प्रॉपर कलेक्शन इतकं अप टू डेट देते तुम्हाला अजमेरा फॅशन. मी रोज जेव्हा येते ना तेव्हा मला रोज नवीन कलेक्शन मिळत असतात. जर तुम्ही पण आले ना तर तुम्हालाही नवीन कलेक्शन मिळतील. असं नाही म्हणत आहे तुम्ही रोज या म्हणून, पण जर तुम्ही कधी आले ना, कधीतरी आले ना तर तुम्हाला नवीनच कलेक्शन मिळेल. मी ते येतच असते रोजच या ठिकाणी. कुर्ती असेल, साडी असेल, सर्व कलेक्शन इथे नवीन नवीन रोज येत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन पण चेक करू शकता. नवरात्रीमध्ये कसं असतं ना, रात्रीचं महिला गरबा वगैरे खेळायला जात असतात, मग त्याच्यामध्ये प्रिंटेड चालेल का? बिलकुल नाही चालणार, किंवा असं लाईट कलर बिलकुल नाही चालणार. मग त्याच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही हे कुर्तीचं कलेक्शन सुद्धा परचेस करू शकता. यामध्ये तुम्हाला चार कलर मिळतील किंवा कलर एक असला तर त्यामध्ये साईज तुम्हाला मिक्स मिळेल. यामध्ये आपण दुपट्टा सोबत आणि बॉटम पण कलेक्शन बघूया. याचं हे नेटचा दुपट्टा मिळणार आहे आणि तुम्हाला जे कॉटन मटेरियलचा बॉटम वेअर मिळून जाणार आहे. आता राहिलं साईजची गोष्ट, तर यामध्ये तुम्हाला साईज सुद्धा मिळते. आणि जर तुमचा जर व्यवसाय तुमच्या डोक्यात असेल, व्यवसाय स्टार्ट करायचा, तर यामध्ये तुम्हाला पॅटर्न आहे, साईज आहे, ह्या सर्व गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. बघा महिलांना कसं असतं ना, किचकट सवय असते. आता एखादीला साईज आवडली, म्हणजे साईज आवडण्याचा प्रश्न नाही, साईज जर तिला आली किंवा तिला साईज लक्षात आली तर तिला पॅटर्न नाही लक्षात येणार. मग ती कसं म्हणेल पॅटर्न नाही आवडत आहे. जर समजा पॅटर्न आवडला तर ती म्हणेल की मला कलर नाही आवडत आहे. मग तिला ऑप्शन न देण्यासाठी तुम्हाला व्हरायटीज मेंटेन करून ठेवायची. त्यामध्ये कलर पण आले, डिझाईन्स पण आले आणि साईज सुद्धा आले. मग ह्या सर्व गोष्टी जर मेंटेन केल्या ना तर यू मिनिटात ती लेडीज तुमचं डोकं न खाता कलेक्शन परचेस करून जाईल. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला सिम्पल हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे. आता मुली कसं म्हणतात, बाई जास्त वर्क नको आहे आम्हाला, फक्त सिम्पल गळ्यावर असलं किंवा स्लीव्हवर असला तरी चालणार आहे. मग त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये तुम्ही चेक करू शकता, खूप छानपैकी यामध्ये हँडवर्कचं काम मिळणार आहे. बुटीक तुम्हाला या ठिकाणी कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि वेगवेगळे कलेक्शन ठेवलं ना यामध्ये तुमचाच फायदा आहे, कस्टमरचा अजिबात फायदा नाही. कसं असतं ना, तुम्ही जेव्हा कस्टमरला दाखवतात, कस्टमरशी बोलत बोलत ज्या व्हरायटीज तुम्ही चेक करून देता त्यांना, तेव्हा त्यांना असं वाटतं की वाव, खूप सुंदर कलेक्शन तुम्ही त्यांना दाखवतात. आणि थोडं कस्टमरसोबत जे असतं ना, आपुलकी दाखवायची असते. कस्टमर आलं, कस्टमरला सांगायचं चहा घ्या, पाणी घ्या, असं सर्व गोष्टी तुम्ही त्यांना सर्व्हिस द्या. मग कस्टमर कसं म्हणते, अरे वा, असं वाटतं की आपल्याच घरात आलो की काय. मग त्यांच्यासोबत बोलता बोलता तुम्ही सर्व कलेक्शन रॅन्डमली दाखवत चला. मग त्यांच्या डोक्यात तरी ऍटलिस्ट एखादी डिझाईन तरी त्यांना आवडेल. आणि असे कलेक्शन जर तुम्हाला परचेस करायचे असेल आणि कस्टमरच्या तोंडातून वाव जर काढायचं असेल तर अजमेरा फॅशनला एकदा व्हिजिट करा. या ठिकाणी व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही घरी बसल्या कलेक्शन परचेस करू शकता. आणि माझं पर्सनली मत आहे, तुम्ही एकदा व्हिजिट करा, भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडनेस म्हणजे मिळते आणि त्यातल्या त्यात तुम्ही इथे आल्यानंतर आपल्याला स्वतःच असं फील होतं की आपण आपल्या एका घरात आलेलो आहोत. तर नक्की एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. तुम्हाला ऍड्रेस सांगते मी की सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळतं. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.